मी काय बोलावं असं बिलकुल नाही किर्तीकरणा जे लोक ओळखतात ते लोकांचं नेहमी म्हणणं असतं की हा एक बॅड चॉईस आहे कारण त्यांची संगत आहे ही संगत दा चुकीची आहे आणि ही संगत त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की आपण चुकीच्या संतीमध्ये आहे आणि ह्याला महाराष्ट्राची जनता कधी माफ करणार नाही कारण बॉम्ब हल्ल्यामध्ये असंख्य लोकांचे बळी गेलेले आहेत आणि असे बळी गेलेले असताना त्या लोकांना सोबत येऊन फिरणं हे खऱ्या अर्थाने या समाजाशी द्रोह आहे असं स्वतः असं नाव आहे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला विशेषतः महिलांच्या वरच्या अत्याचाराच्या केसेस कुठल्याही झाल्या तर ती लोक सांगतात की आम्हाला उज्ज्वल निकम साहेब स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून द्या न्याय कसा मिळून द्यायचा ते न्याय मिळवून देत असताना ते कर्तव्य म्हणून ते न्याय मिळवून देत राहिले वकिली हे त्यांनी प्रोफेशन म्हणून बघितलं नाही नाहीतर ते क्रिमिनल लॉयर म्हणून कितीतरी पैसे अधिक कमवू हो शकतात सरकारचे काही केसेस ऐवजी आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं की समाज समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर बाजू ही योग्य प्रकारे कोर्टासमोर मांडायला लागते आणि त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला न्याय मिळवून दिला असंख्य तीन दुबळ्या लोकांना हा न्याय मिळालेला आहे असंख्य महिला भगिनींना हा न्याय मिळालेला आहे त्यांच्या कुटुंबांना त्यांनी न्याय दिलेला आहे आणि तोच न्याय ते आपल्या मतदारसंघाला खात्री संरक्षण कायदा हा मोठा आहे या संदर्भात मी सांगितलं की वकिलांनी या बाबतीत सावधगिरी बाळगली पाहिजे की हल्ला का होतो हल्ला कोणत्या कारभामुळे होतो आणि याकरता अकारण डॉक्टर आणि वकील हे समाजाचे दोन महत्वाचे घटक आहेत काय खोटा अन्याय झाला असेल तर वकील संरक्षण करता जातो आरोग्य कोणत्या डॉक्टर आहे आणि म्हणून समाजातील काही लोकांकडे हेतूच करणं टार्गेट केलं जात असेल तर या संदर्भातले कडक कायदे व्हायला हवेत निश्चित वकील संरक्षण कायद्याचं जे प्रारूप महाराष्ट्र मार्फत दिलेलं आहे त्याचाही मी अभ्यास करेन आणि या संदर्भात मी निवडून आलो संसदेत देखील मी मांडण्याचा प्रयत्न आरोपी जो प्रचारात होता त्याच्याबद्दल काय स्टेटमेंट आहे काय असं आहे की त्या आरोपीला दहा वर्ष शिक्षा झालेली आहे त्याचं नाव बाबा चव्हाण किंवा इब्राहिम दुसा असं म्हटलं जातं आणि त्याच्याकडे गंभीर आरोप होते आता हा तो फिरत होता महाविकास आघाडी तर हे जरा माहीत आहे का नाही हा एक संशोधनाचा एक याचा भाग होऊ शकतो परंतु अशा रीतीने आपल्या लोकांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळजी घेणं आवश्यक आजची ही बैठक हॉटेल असोसिएशन झोन आठ आहार म्हणजे त्यांचा एक असोसिएशन हॉटेल हॉटेलवाल्यांचा हॉटेलचे मालक आणि ॲडव्होकेट्स आहेत अंधेरी कोटातले ॲडव्होकेट मांडला कोट आणि थोडेफार कुर्ला कोटातले ॲडव्होकेट आहेत आणि उज्ज्वल निकम साहेब ॲडव्होकेट असल्यामुळे ॲडव्होकेटना ॲडव्होकेट लोकांना त्यांच्याप्रती खूप लगाव आणि त्यांना काय खूप शिकण्यासारखं त्यांची पण लावली लोकसभेचे डॉक्टर लोक आले होते त्यांचा पण प्रतिसाद चांगला होता तेव्हा माझी आरोग्यमंत्री ते दीपक सावंत साहेब पण होते आणि आज दीपक केसरकर साहेब शाळे शिक्षण मंत्री जे स्वतः ॲडव्होकेट आहेत ते, ते सुद्धा या मिटिंगला आता थोड्या वेळात पोहोचत आहेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांचा

ठीक आहे आम्ही आज सॉरी व्यक्ती होते स्वतःहून लोक पुढे येत आहेत आणि सांगतात आम्ही काम करू काल पण गाठी होतात लोकांची संध्याकाळी सगळे सांगतात आम्हाला आमचं मत हे मोदी साहेबांसाठी आम्हाला मोदी साहेब परत हवे आमचं मत त्यासाठी आहे निकम साहेबांची ते इमेज खूप चांगली आहे चांगल्या चांगले देशद्रोही लोकांना त्यांनी सजा लावली बिल लॉंग ब्लासच्या आरोपींना पण त्यांनी सजा लावली एक बॉम्ब तर सेनाभवनच्या बाजूलाच होता नाही उज्वल निकम साहेब यांना प्रतिसाद सगळ्याच लोकांना आणि सगळ्या स्तरातील सगळ्या जाती पालातील धर्मातील लोक उत्स्फूर्तपणे देतात कारण उज्ज्वल निकम यांचं जे कॉन्ट्रीब्युशन देशाच्या प्रती आहे ते कॉन्ट्रीब्युशन खूप चांगलं आहे आणखी बोलक आहे आणि त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे तुम्ही जर कंपॅरिझन केलं असेल आपण पत्रकार आहात तर ह्या जिल्ह्यामध्ये उज्ज्वल निकम हे राष्ट्रभक्त उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि युतीने दिलेले आहे